Friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक अंतर्गत दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावरती नियुक्ती करण्याबाबत महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित करण्यात आले. काय नेमकी बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहिल्यानगर, दूरध्वनी क्रमांक, ईमेल I D, website सर्व दिलेलं आहे. अहिल्यानगर, दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस. प्रति गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व. विषय आहे दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावरती नियुक्त करण्याबाबत. पाहू शकता या ठिकाणी कंत्राटी तत्वावरती नियुक्त करण्याबाबतचं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. संदर्भसुद्धा एक, दोन आणि तीन दिलेले आहेत. त्याचबरोबर दिनांक पाच बारा दोन हजार चोवीसमधील शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील व्ही सीमधील समक्ष सूचनासुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. उपरोक्त संदर्भी विषयानुसार कळवण्यात येते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एका पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत संदर्भ क्रमांक एक दोन अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने या कार्यालयाकडील संदर्भ क्रमांक तीन चे पत्रान्वये याबाबत करावयाच्या कार्यवाहीबाबत आपणास सविस्तर निर्देश देण्यात आलेले आहेत. तथापि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील दिनांक बा पाच बारा दोन हजार चोवीस व्ही सीमध्ये समक्ष दिलेल्या सूचनेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एका पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवाराची कंत्राटी तत्वावरती नियुक्ती करण्याबाबत संदर्भ क्रमांक तीनचे पत्रान्वये दिलेल्या निर्देशानुसार पुढील आदेश होईपर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. संदर्भात या ठिकाणी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत पुढील निर्देश प्राप्त झाल्यानंतर आपणास योग्य ती कार्यवाही करण्यात येईल किंवा याची नोंद घ्यावी असं या ठिकाणी सांगितलेलं आहे किंवा संबंधितांना कळवण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक जे बेरोजगार उमेदवार यांना कंत्राट तत्वावरती नियुक्ती देण्यात येणार होत्या त्या आत्ता देण्यात येऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे. आता यानुसार पुढील निर्देश केव्हा येत आहेत आणि त्याबाबत काय माहिती मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.